नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये नेहमीप्रमाणेच आपल्या यश अँड मॉम चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं अगदी खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बनवतोय पोहा लाडू. अगदी गूळ पोहे लाडू म्हणू शकता किंवा तहान भूक लाडू म्हणू शकता. आणि तुम्ही आत्ता बघितलंच, अगदी ओठाणीसुद्धा खाऊ शकेल, म्हणजे अगदी मऊसूत पेढ्यासारखे इथे आपण तोडूनसुद्धा दाखवलं मी तुम्हाला. एवढे सुंदर इथे लाडू काहीच वेळ न घालवता कमी वेळेमध्ये आणि म्हणाल तर अतिशय पौष्टिक असे हे लाडू मधल्या वेळेत खाण्यासाठी का होईना किंवा अगदी सकाळच्या वेळी जरी हा पौष्टिक लाडू तुम्ही एखादा खाल्ला तर पूर्ण जेवेपर्यंत अगदी भूक लागणार नाही किंवा तहानसुद्धा लागणार नाही असे हे तहान भूक लाडू आज आपण इथे बनवतोय. तर बघा, रेसिपी कुठे स्किप करू नका, रेसिपी सुंदर आहे, शिवाय पाकाचं टेन्शन नाही, पाकसुद्धा बनवण्याची गरज नाही, त्यामुळे इथे आपला हा लाडू अजिबात बिघडणार नाही. तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे बघा, आपल्याला शेंगदाणे लागणार आहेत आणि पोहे लागणार आहेत. तर इथे आता बघा, आपल्याला इथे दोन कप कपाच्या मापाने दोन कप इथे पोहे घेतलेत, छान चाळून निवडून घेतलेले आहेत. आपल्याला काय करायचं आहे, हे जे पोहे आहेत ते छान कढईमध्ये अगदी मीडियम फ्लेमवरती छान भाजून घ्यायचे आहेत. फक्त आपल्याला हे कुरकुरीत करून घ्यायचे आहेत. भाजून घ्यायचे म्हणजे इथे आपल्याला कलर वगैरे चेंज करायचा नाही किंवा अगदी जास्त वेळसुद्धा भाजायची गरज नाही. फक्त कुरकुरीत झाले तर इथे काढून घ्यायचे आहेत. तर इथे छान कुरकुरीत झाले होते, काढूनसुद्धा घेतले. त्याच्यानंतर आता इथे आपण त्याच वाटीने किंवा त्याच कपाने, वाटी किंवा कपाचं माप सेट करू शकता तुम्ही, त्याच कपाच्या मापाने एक कप आपण शेंगदाणे घेतलेत. हे शेंगदाणेसुद्धा मी इथे भाजून घेतलेले आहेत. अगदी साल तडकेपर्यंत छान भाजून घ्यायचे, म्हणजे अगदी हे वाटतानासुद्धा बघा खूप छान बारीक अगदी वाटलं जातं सगळ्या गोष्टी. तर आता हे सगळे दोन्ही जिन्नस आपण छान थंड करायला ठेवून दिले. त्याच्यानंतर या कपाच्याच मापाने बघू शकता इथे मी दोन कप नारळाचा खीस घेतलेला आहे किंवा अगदी किसून घेतलेला आहे किंवा मिक्सरमधून बारीकसुद्धा तुम्ही करून घेऊ शकता. इथे मी मिक्सरमधून बारीकच करून घेतलेलं आहे खोबरं. आता इथं मी सुकं खोबरंच वापरलेलं आहे, आवर्जून तुम्ही सुकं खोबरंच वापरा, म्हणजे कसं अगदी हा पदार्थ एक दोन महिनेसुद्धा छान टिकू शकतो. आणि अतिशय सुंदर आपल्याला हे अगदी खरपूस भाजून घ्यायचं आहे. हे सुद्धा छान कलर चेंज होईपर्यंत खरपूस भाजून घ्यायचं, म्हणजे कसं जास्त दिवस हा पदार्थ टिकण्यास मदत होते आणि अगदी वाटताना सुद्धा छान पद्धतीने मऊसूत वाटलं जातं. तर आता कलरसुद्धा चेंज झाला आहे, मस्त भाजून घेतलेला आहे, ते सुद्धा आपण इथे खोबरं काढून घेऊया. सगळे जिन्नस थंड करायला ठेवून द्यायचे आहेत. तर आता बघा आपल्याला पुढे काय करायचं ते मी सांगते तुम्हाला. इथे आता तुमच्याकडे जर ड्रायफ्रूट असतील तर नक्कीच तुम्ही याच्यामध्ये ड्रायफ्रूट घालू शकता.
थोडेसे गरम करून घ्यायचे, कधी कधी मऊ पडलेले असतात तर त्याच्यामुळे वाटताना बघा बऱ्यापैकी छान असं बारीक वाटलं जात नाही, तर थोडेसे गरम करून घ्यायचे म्हणजे छान अगदी कडक होतात आणि कडक झाले की पटकन वाटलंसुद्धा जातं. तर इथे जवळजवळ दहा ते बारा बदाम घेतलेले आहेत आणि इथे पाच ते सहा काजू घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर अजून काही असतील ड्रायफ्रूट, मखाणा असेल किंवा तुमच्याकडे मगजबी वगैरे या सगळ्या गोष्टी असतील, जेवढं पण काही असेल तुमच्याकडे ड्रायफ्रूट तर तुम्ही इथे घालू शकता किंवा नाही नसेल नाही घातलं तरीही चालेल. सगळे जिन्नस छान थंड करून घेतलेले आहेत. आता आपल्याला बघा इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये एक एक करून आपल्याला सगळं वाटून घ्यायचं आहे. आता परत आपल्याला गॅसकडे जाण्याची अजिबात गरज नाही. आता इथे बघा शेंगदाणे आणि जे आपण ड्रायफ्रूट घेतले होते तर ते छान मिक्सरमधून असे मस्त बारीक वाटून घेतलेले आहेत. तर अगदी बारीकच वाटून घ्यायचे आहेत, म्हणजे अगदी तोंडात सुद्धा बघा मस्त अगदी तोंडात म्हातारे लोकांना सुद्धा किंवा अगदी लहान मुलांना सुद्धा खाताना दाटत नाही किंवा अतिशय मऊसूत असल्यामुळे अगदी ओठाने जरी खाल्लात तुम्ही तरी सुद्धा पटकन विरघळणारा असा हा आपला लाडू इथे तयार होतो. आणि वाट जेव्हा लाडू वळतो तेव्हा सुद्धा छान असं त्याला बाइंडिंग येतं मस्त असं, त्यामुळे अगदी छान बारीकच वाटून घ्यायचं आहे. पोहेसुद्धा छान अगदी रवाळ, थोडेसे रवाळ ठेवायचे, बाकीचे अगदी पिठासारखं छान वाटून घ्यायचं. म्हणजे कसं अगदी बारीक रवा असतो त्याच्यापेक्षा सुद्धा बारीक वाटायचं आहे, म्हणजे थोडंसं रवाळ आपलं राहिलं तरीसुद्धा बघा खूप छान लागतात. थोडंसं दाताखाली रवाळपणा आला की मस्त लागतं. बाकीचे सगळे जिन्नस मस्त वाटून घेतलेले आहेत. आता आपल्याला जे राहिलेले पोहे होते ते आणि शेंगदाण्याचं जे आपण वाटून घेतलेलं होतं, सॉरी आपण जे खोबरं वाटून घेतलं होतं ते, आणि इथे आता मी त्याच कपाच्या मापाने बघा दोन कप गूळ किसून घेतलेला आहे. तर हा दोन कप गूळ आपल्याला याच्यामध्ये घालण्यासाठी लागणार आहे आणि गूळ घातलाय त्यामुळे अतिशय पौष्टिक आहे, अगदी डायबिटीसवाले सुद्धा खाऊ शकतात. तर इथे अजिबात साखर वापरायची गरज नाही किंवा तुम्हाला साखर गूळ वापरायचंच नसेल तर तुम्ही इथे खजूरसुद्धा वापरू शकता बरं का. खजुराने सुद्धा गोडपणा येतो पदार्थाला आणि अजिबात इथे गूळ किंवा साखर वापरण्याची गरज नाही. गुळाने सुद्धा खायला खूपच अगदी चविष्ट तयार होतात, खजुराने सुद्धा होतात, पण माझ्याकडे इथे गूळ होता तर गुळानेच मी आज इथे बनवलेले आहेत. खूप सुंदर लागतात, नक्कीच तुम्ही बघा. आता याच्यामध्ये आपण राहिलेलं सुद्धा खोबरं जे होतं तर ते सगळं घालून घेतलेलं आहे आणि थोडंसं त्याच्यामधील बघा अगदी जे पोह्याचं होतं वाटून घेतलेलं ते सुद्धा छान अगदी त्याच्यामध्ये मिक्स करून घेतलं. म्हणजे अगदी वाटताना सुद्धा नुसता जर गूळ असेल जास्त तर दाटणार नाही, त्यासाठी गूळ आणि थोडेसे खोबरं आणि पोह्याचा एक दोन चमचे त्याच्यातील मिक्स करून घेतला आणि छान सगळं वाटून घेतलेलं आहे. तर आता ही लास्टची बॅच आहे ती सुद्धा याच पद्धतीने वाटून घ्यायची. तोपर्यंत तुम्ही मला सांगा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, नसेल केलं तर व्हिडिओ कोणत्याही क्षणी थोडा जरी आवडला असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या पुढील बेल घंटी दाबा, म्हणजे माझे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला भेटतील आणि त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत येईल. तर आता इथे बघू शकता असं छान पद्धतीने सगळं वाटून घेतलं. आता हे सगळे जिन्नस आपल्याला एक साथ मिक्स करून घ्यायचे आहेत. मिक्स करत असताना सुरुवातीला असं हाताने एका हाताने छान मिक्स करून घ्यायचे. त्याच्यानंतर आपल्याला थोडं थोडं करून हातावरती, दोन्ही हातावरती छान असं चोळून घ्यायचं आहे. म्हणजे अगदी गाठी गुठळ्या असतील तरीसुद्धा त्या निघून जातील. मऊसूत इथे एकसारखं आपलं हे मिश्रण तयार होईल. तर त्यासाठी आता आपल्याला इथे तुमच्याकडे जर वेलची पावडर नसेल तर कुटून घेऊ शकता. वेलची पावडर माझ्याकडे इथे तयार होती तर मी वेलची पावडर इथे एक चमचाभर घातलेली आहे. आणि गोडाचा पदार्थ जरी असेल तरीसुद्धा बघा चिमूटभर मीठ घालावं आणि हा पदार्थ बनवल्यावर नक्कीच तुम्हाला तुमच्या आजी पणजीची आठवण आल्याशिवाय राहणार नाही. तर इथे बघू शकता या पद्धतीने सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि हातावरती छान चोळून घ्यायचं सगळं मिश्रण, म्हणजे एकसारखं मिश्रण सगळं तयार होतं, कुठेही याच्यामध्ये गाठी वगैरे राहत नाहीत. आणि अगदी लाडू वळताना सुद्धा बघा अगदी मस्त वळला जातो. आता बघू शकता इथे अगदी तूपसुद्धा घ्यायची गरज नाही आणि मस्त अगदी हातावरती मिश्रण घेतल्या घेतल्या छान असा वळला जातो लाडू. जर तुम्हाला थोडंसं वाटलं कोरडं आहे मिश्रण तर तुम्ही थोडंसं हाताला तूप लावून घेऊ शकता आणि तुपाने सुद्धा तुम्ही वळू शकता, पण इथे अजिबातच गरज पडत नाही. मऊसूत आपण सगळ्या गोष्टी वाटून घेतलेल्या आहेत, त्याच्यामुळे अजिबात इथे आपल्याला तुपाची, तेलाची, दुधाची, पाण्याची काहीच गरज लागत नाही. अगदी छान असे हे लाडू इथे वळून तयार होतात. इथे बघू शकता आपला लाडू अगदी काही सेकंदामध्ये वळून तयार झालेला आहे आणि टिकतात सुद्धा अगदी छान. महिना दोन महिने मस्त अशा पद्धतीचे सर्व लाडू आपण बनवून घेऊया आणि मस्त टिकतात. त्याच्यामुळे सकाळच्या वेळी जरी तुम्ही एक खाल्ला तरी अगदी म्हणजे भूक लागणार नाही किंवा तहानसुद्धा तुम्हाला लागणार नाही. अगदी दुपारी वेळ दुपारच्या वेळेपर्यंत सुद्धा किंवा लहान मुलांना सुद्धा खाण्यासाठी अतिशय उत्तम हे आहेत. अगदी तोंडात टाकताच विरघळणारे हे लाडू इथे या पद्धतीने आपण सगळे बनवून घेतलेले आहेत. तर एकूण बघा मी तुम्हाला सांगते पुढे. आता आपण हे सगळे लाडू एका डिशमध्ये काढून घेऊया. एकूण लाडू किती तयार होतात ते मी सांगते एवढ्या मिश्रणामध्ये. आणि लक्षात ठेवण्यासाठी सुद्धा बघा मेजरमेंट अतिशय सोपं सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला वाटीचं कपाचं प्रमाणसुद्धा सांगितलं आहे, त्याच्यामुळे अगदी लक्षात राहायलासुद्धा सोपं प्रमाण आहे आणि पटकन होतात. अगदी दहा मिनिटामध्ये फक्त आपल्याला जिन्नस हे सगळे भाजून घ्यायचे आहेत आणि भाजून घेऊन फक्त मिक्सरमधून वाटून घ्यायचे आहेत. तर इथे आपला लाडू वळण्यासाठी तयार होतो. काहीच जास्तीची झंझट नाही, काही नाही. अतिशय सुंदर लाडू इथे तयार होतात. अगदी तुम्हाला इथे तोडून दाखवला, मऊसूत असे हे लाडू हातावरती बघू शकता. फक्त अंगठ्याने दाबल्या दाबल्या मस्त असे मऊसूत चुरा होतो. आणि हे लाडू अशा पद्धतीचे बनवून ठेवले की अगदी जास्त दिवस टिकतात सुद्धा आणि प्रवासामध्ये सुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता किंवा कुठे गावाला जाताय, घरच्यांसाठी बनवायचे आहेत मधल्या वेळेत वगैरे खाण्यासाठी, मुलांनासुद्धा मध्ये आता सुट्ट्या आहेत तर खूप सारं काही ना काहीतरी वेगळं वेगळं खायला लागतं, तर अशा वेळी नक्कीच तुम्ही हे लाडू बनवून ठेवू शकता. तर रेसिपी कशी वाटली पोह्याच्या लाडूची, तहान भूक लाडू, तर हे लाडू तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी कोणत्याही क्षणी थोडी जरी आवडली तरी व्हिडिओला एक लाईक करा. ही रेसिपी आपली जास्तीत जास्त तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारांमध्ये शेअर करा. आशा करते आजची रेसिपी आवडली असेल आणि माझे संपूर्ण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. आणि हो, चला उद्या पुन्हा भेटू अशा छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.